येत्या काळात सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू होईल, याकरिता इथे पोलीस चौकीची उभारणी करण्यात यावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली आहे.
सोलापूर शहरातील होटगी रोड इथं नवीन विमानतळाचं काम पूर्ण होऊन लवकरच उद्घाटन होऊन विमान वाहतुकीस सुरुवात होणार आहे. यामुळं या ठिकाणी तात्काळ नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती करणं आवश्यक असून त्यादृष्टीनं तात्काळ कारवाई व्हावी अशा आशयाचं निवेदन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना देण्यात आलं. यावेळी श्याम कदम, संभाजी भोसले, मोनाली धुमाळ, मनीषा कोळी, शिरीष जगदाळे, अरविंद शेळके, सीताराम बाबर, फिरोज सय्यद, सागर ओहाळ आदींची उपस्थिती होती.
पोलीस आयुक्त साहेब यांना एक निवेदन देण्यात आलं की जेणेकरून आज आपलं सोलापूरचं विमानतळ चालू होत आहे. त्याचबरोबर एकोणीसशे ब्याण्णवला हद्दवाढ भाग झाल्यापासून विमानतळाच्या साईडला लोकसंख्या भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. तेथे कुठल्याही प्रकारचे पोलीस ठाणे नाही आहे. विजापूर नाका पोलीस ठाणे आणि M I D C police Thane याचं अंतर भरपूर आहे. त्यामुळं नागरिकांची जी होणारी गैरसोय टाळण्यासाठी तेथे एक नवीन पोलीस ठाणे निर्माण व्हावे. तसेच सोलापुरात झालेले गुरुनानक चौकातील महिला हॉस्पिटलच्या येथे नवजात शिशु आणि महिलांसाठी एम एल सी वगैरे करायचं म्हणलं तर सिव्हिल हॉस्पिटलच्या हेलपाटे मार सिव्हिल हॉस्पिटलला हेलपाटे मारावं लागतात. तिथे सध्याला चौकीसाठी जागाही उपलब्ध आहे. तिथेही पोलिसांचे दोन कर्मचारी नेमणूक जर झाले तर रुग्णांची होणारी आणि त्यांच्या नातेवाईकांची होणारी हेळसांड थांबेल.